तर फायनली सगळे आवरून निघालेले आहे पप्पाच्या आणि दत्ता का पाहुण्यांच्या वाढदिवसाला. आणि दोघांचा वाढदिवस कानाला हात लाव आपलं दोघांचा वाढदिवस तो को- कोणता रे, काय म्हणते त्याला?
पाच दिवसांनी मा वाढदिवस येणार हो.
तुम्हाला परवडायचं नाही हो.
काय सगळ्यांनी माझा वाढदिवस करायचा तुम्ही.
काय संबंध? ज्याचा वाढदिवस राहत ते पार्टी देत. आता आत- आ- उलटी पप्पा पाहून घेतोय कुणी हाय काय. तर अं, आमच्या साडूंचा आणि अं, सासऱ्यांचा वाढदिवस आहे. आम्ही चाललोय आता हॉटेलला आणि आमचा बच्चा असा छान असा आवरून निघालेला आहे त्याच्या मम्मी सोबत. चलो
भुरभुर चाललं.
चला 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 चला, लय टाइम झाला, चला. बाहेरची राहू दे ना. निघा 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 निघा.
आणू करते माझा.
निघा निघा निघा. अरे वा, फटाके वाजायला, पप्पाचा वाढदिवस आहे आज.
अहो, आम्ही- आमचं पिल्लू बघा ना.
हा चला.
कुठे जायचं पिल्लू, कुठे जायचं? हा? बाबाच्या बड्डेला, काकाच्या बड्डेला जायचं.
तर चाललोय आम्ही आज काळे दाजींचा आणि पप्पांचा बर्थडे आणि खूप लेट ठरलं जायचं बर्थडेला. मग
हे लेट आले नाही, किती वाजता आले?
सुरेखा ते लेट आले आणि मग आता चाललोय आम्ही. आता बराच टाइम झालाय आता पुढे जाऊन केक
आणि मी मी ठरवलं होतं, मी म्हणतो होतो की लवकर जाऊ लवकर जाऊ.
तर चाललेलो आहे आम्ही फायनली आणि केक घेतलंय थांबून मिस्टरांनी. तर पिल्लू खूप त्रास देत होता गाडीमध्ये केक आणूस. आजीनी आणि सुरेखा मावशीनी रडायला रडायला लावलं, म्हणजे नादी लावलं, नादी लावलं, नादी.
रडून नाही लावलं, रडून.
नाही नाही, ती रडत होती. ती गाडी थांबल्या किती रडत ते मला माहित नाही, पण आज नादी लावलंय म्हणून राहिली. नाही तर मलाच यावं लागतं रोज. बरं झालं वाचलं माझं दार सुरेखा मावशी आल्या. हवा लय येते वाटतं आता ना.
शिर्डीच्या रस्त्याला आणि त्या दिवशी गेलतो आम्ही, तिथंच जाणार आहे. आणि बाकी सगळे
घरापासून किती किलोमीटर आहे?
आता माझ्या मते असल अं, तरी ना अं, चाळीस तीस नाही वीस पंचवीस किलोमीटर.
पंचवीस एक असेल.
हा.
पंचवीस तीस असेल आमच्या घरापासून किलोमीटर.
नाही, पंचवीस किलोमीटर असेल, वीस पंचवीस किलोमीटर.
त्या दिवशी विचारत होते कुठे आहे कुठे आहे.
आपण आपण जाताना ना किलोमीटर बघू आता किती. मी- तर आता वीस किलोमीटर अंतर असेल असं वाटतंय. आणि आम्ही आता चाललोय बासुरी हॉटेलला. मस्त आहे हॉटेल, आवडलं. फायनली आम्ही पोहोचलोय हॉटेलला.
आज लय लोकांचे बर्थडे.
आणि आज लय जणांचे बर्थडे असणार आहे. तर मी गाडी इकडेच पार्क करतो आता, कारण इकडे लय गर्दी आहे ना.
करायची ना तिकडं.
तिकडे कुठं हॉटेलला. आणि आता सगळे निघाले, चला. बच्चा, ए बच्चा, कोणत्या हॉटेलला आला आपण? त्या दिवशीच्या टिंग टिंग.
हा, आमच्या पिल्लूला.
हा? घोडा बैल घेऊन जपून घ्या.
हा, येईन, येईन. तू
मम्मी येतं बाई आपल्यापेक्षा.
मला येत.
साडी अडकन बर का.
तर फायनली आता ह्यावेळेस अशीच इच्छा होती काय ना वरतीच बसायचं आणि रोडच्या बाजूने बसू म्हणजे जरा बरं वाटेल असं मला पण वाटतंय.
मागच्या वेळेस वरच राहिला.
वाव, काय मस्त हॉटेल आहे ना पिल्लू.
पिल्लूला बरं वाटलं असं.
तर आता बच्चा आपण ऊपर बैठेंगे, चलो. ठीक.
लोटायला काही नाही पण हात घालवते
मग आता काय माणूस ठेवायला आणि त्याला आपल्याला कामाला.
त्याच्यावर म्हणजे लाड
हा हा त्याच्यामुळेच मी हात नाही लावला मला.
झाली आमची गाडी. ते आता खाली.
मध्ये तर हवाच नाही.
नाही ना, मग त्याच्यामुळे तो सांगितलं ना त्यांनी त्यांनी काय सांगितलं काय वरती गरम खूप होतं तर तुम्ही
फॅन आहे ना, ते फॅन लावला ना. फॅन लावा ना.
ए ते आता ना, ते आता ना म्हणलं तिला खाली लाग.
कोणता?
तिला खाली आवड.
हा असं उघडते तसं ना.
किती काय हवा घ्या.
हे इकडून पण उघडायला.
सगळं आहे,
ते पण ना.
एसी नाही ना इथं, त्याच्यामुळे गरम आहे.
तो फॅन आहे, फॅन काय
काय घेऊन
कसं वाटतं बाप्पाच्या मग तुझी इच्छा झाली पूर्ण.
मम्मीची आवड
भरलंय का?
तर फायनली आता आम्ही पोहोचलोय आणि बाळा इकडं आमचं जरा रोड राहिले आणि सगळे बसले निवांत इकडं. आणि इथं जास्त पिवळं पिवळं दिसतंय कारण बल्बांचा प्रकाश सगळा पिवळा पिवळा दिसतोय खाली, सगळ्यांचे चेहरे पिवळे पिवळे दिसू राहिले. आणि इकडं सुरेखाताई बसलेली आहे
आणि आपल्या दर्शन.
आणि तिकडं आपली गाडी खाली उभी आहे, तुम्ही बघू शकता. गड्डी इधर खडी आहे, बच्चा बरोबर आहे. तर बर्थडे बॉईज आलेले आणि आपल्या गाडी शेजारी गाडी लावलेली.
गाडी पार्किंग केली आहे. आवाज द्यायला इथूनच.
आवाज नाही जाणार,
दिसलंय का?
मला दिसले
आपण त्याला दिसतंय का पण?
जुळे आणायला पाहिजेत नाही का?
हा दिसत असेल.
हा ना.
अ, जुळे घेऊन या.
इथं भरलंय गरम होतंय. इकडे बघ ना बबडिया, ओय बबडिया.
जेवण मग.
तर आज काय पिल्लूला इथे आवडला नाही. मागच्या वेळेस तिकडं मध्ये होतं ना, पिल्लूला लय आवडलं होतं. चला आता केक कापून घेऊ. आता पिल्लू पण रडायला लागलंय आमचं. कुठे गेले ते? तो पहिला केक खोलला आणि तो पप्पाचाच निघाला बरोबर.
ए फोटो काढा कोणतरी एकदा यांचा.
काटो.
काटो काटो एक साथ दोनों ही.
हॅपी बर्थडे पप्पा अँड दत्ता.
Both of you म्हणा, बोथ ऑफ you म्हणा.
हॅपी बर्थडे
काय बॉटल मध्ये घेऊ?
<laughs>
बॉटल मध्ये का ग्लास मध्ये घेऊ? हो टाळ्या वाजवायला कोणी सगळ्यांच्या हातात मोबाईल कॅमेरे.
दादा आहे ना.
दादा वाजव. हा ते आम्ही घरी ठरवलं होतं. <laughs> चाल खा ना, हो खा ना, हो खा.
एकमेकाला केक घाला.
तुम्हीच कापा, तुम्हीच खाऊ घाला.
हा विषय घरीच झाला होता, म्हणलं दोघांनी का पण दोघांनी एकमेकांना घाला.
तुम्हाला इकडे एंट्रीच नाही यार.
हा नाही नाही आम्ही येणारच नाही.
आम्ही येणार नाही, तुमचं तुमचं चालू द्या.
पातळच झाला बरं त्याला. आता आहे ना लवकर फ्रीज मध्ये नेऊन ठेवू,
फ्रीज मध्ये जागा आहे का पण फ्रीज मध्ये बी?
कपडे खराब करशान.
रील्स घ्या ना, रील्स घ्या जावा.
तर फायनली केक कापून झालाय आणि चालू आहे आता फायनलचा फोटो. तर सगळ्यांनी सगळ्यांनी स्माइल करा, ई करा ई.
मी आले पाहिजे हा फोटोमध्ये. फोटोग्राफर लय
तर फायनली आम्ही आता बाळाला खाऊन पिऊन इकडून झोपी लावून आता इथं ठेवली. फोन करून देईन का अरे?
झोपले ते आता.
आणि सगळे सगळे मेंबर बसलेले इथे. तर फायनली भाजी आली कोणती तरी. आणि इकडं चिकन चिक चिकन चिकन कौन सा वो अंगार आ गया है. अंगार किधर दिख भी, दिखा भी नहीं, सब खत्म हो गया इधर ही.
आवाज तेवढी
हवाच तेवढी चालू आहे तो अंगार का दिसायचं.
आता आपण ताटाने पुसून घेतलं. दोन मिनिट ठेव.
चांगलं निघाला.
दो मिनिट ठहरो का चाचा.
दिली त्याने रोटी दिली मग.
काय रोटी नाही, हे पोच हे महत्वाचं आहे.
चायनीज
मग स्टार्टरचे नूडल्स अजून आले नाही का? मग आता कोण खाणार आहे?
नाही, ते कधी यायचे? अगं त्या दिवशी आम्ही आलो ना हॉटेलला, मग तिला म्हटलं आता जर मम्मी असते ना, पहिले म्हणले असते
हा.
अजून कोण
सोयाबीन चिल्ली किंवा नूडल्स आहे का इथं, बरं का. अनुष्का म्हणली अं, नसते म्हणली. म्हणलं पुढच्या वेळेस आलं का रिॲक्शन बघू मम्मीची.
आशू.
मग अशी म्हणलं रिॲक्शन बघू मम्मीची आता.
नाही, हा म्हटलं होता आज याला नूडल्स खायचे.
तर फायनली मित्रांनो जेवण वगैरे झालंय आणि बाळाची झोळी मी ठेवायला आलो होतो इकडे आतमध्ये गाडीमध्ये. बाकीचे सगळे आतमध्येच आहे. आणि मस्त असं जेवण वगैरे झालंय आणि आता मी चाललोय परत त्यांच्याकडे, ते आतमध्ये आहे. तर हॉटेलचा व्ह्यू मस्त असा आहे, निसर्ग वातावरण. आणि आमचा बच्चा जरा जास्तच रडला.
तुला छान छान परी.
ए पिल्लू कुठे गेलती का तू? रडत रडली हो, ओलो बाबू रडायला लागली. इकडे करा ना तिचं तोंड, रड राहील. हे पिल्लू कुठे गेलती तू? कुठे गेलती?
हा, म्हणजे बाबू दादा अगं म्हणजे सोनू गो,
अनुष्का वाणी होता, अनुष्का वाणी.
यायचं
हे बा आमचं बाबी गो. हो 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 हो.
डायरेक्ट राग आला हिचा, डायरेक्ट राग आलाय. कस करते ती? तर पप्पा आणि करे दादू हे गेले बाबा. तर आता हे अजून आमचे काही मेंबर आले नाही, ते सगळे तिकडंच आतमध्ये हिंडताय. सूर्यकाताई, आशू, मम्मी न त्या. आता बघू कधी येते. बघ रे त्यांचं आवरलं का नाही. तो तोपर्यंत मी असं मस्त असं मसाला पान वगैरे बघतो काहीतरी असं तिथं, पण वाटत नाही काय आहे. इथं तर धूळ पडलेली आहे फार. है इधर तो कुछ भी नहीं, ये बंद है. ये खाली डेमो पान रखा है.
केस पाय, केस कशी पकडते.
हवा खाऊ राहिले.
अगं अगं अगं, नको नको बाबू, म्हणजे केश नको पकडू बाबू.
केस धरले का तिनं?
चला, झाला बनवलेला
त्याच्या मानाचं थोडं इथे पुसायला पाहिजे होतं.
तिची.